शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
मुलीला मारहाण करत भूत उतरवतानाचा व्हिडिओ व्हायरल. घाटनांद्रा येथील शिवा महाराजांचा पुन्हा एक व्हिडिओ व्हायरल. मुलीला मारहाण करत भूतबाधा उतरवत असल्याचा व्हिडिओमध्ये संवाद. BULDHANA जिल्ह्याच्या घाटनांद्रा येथील शिवा महाराजांचा पुन्हा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये ते एका मुलीला मारहाण करीत आहेत. तर व्हिडिओमध्ये भूतबाधा उतरवत असल्याचा संवाद देखील ऐकायला येत आहे. 3 ते 4 दिवसांपूर्वीच दारू सोडवण्याच्या नावाखाली एका व्यक्तीला बेदम मारहाण करत असल्याचा महाराजांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यावरून कालच शिवा महाराजांवर रायपूर पोलिसात मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आता एका मुलीला देखील मारहाण करत भूतबाधा काढत असल्याचा व्हिडिओ पुन्हा एकदा व्हायरल झाला आहे. दरम्यान या महाराजांवर जादूटोणा प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून करण्यात आली आहे.
जाती का आता? जाती का नाही ती? हा, जाती का? कोण आहे तू? नाव सांग, नाव सांग, नाव सांग. कोण आहे? तुझं नाव काय? तो नाव काय सांग? माझ्या अंगातलं सांग. ते कोण कोण आहे अंगातलं? कोण आहे? सांग, सांग.
नाही माया कोणी नाही आगत कोणी माया बाबा नाही.
कोण आहे मग? आता ये श्रीकडे पण आणि या मग काय दाखवून करते का?
नाही बाबा, मागत नाही कोणी.
हा, मग कोण आहे?
असं नाही करत.
कोण सांग. येशील का डबल आता? येशील का इकडे आता? कोण आहे सांगायचं? नाव सांग, नाव सांग, कोण आहे? सांग, नाव सांग. कोण आहे? खाली आता हातावर, हातावर, हातावर पाच पाच वेळेस हातापाट, पाच वेळेस हात, दोन्ही हातापट. महादेवाच्या म्हणा.
महादेवाच्या.
उठ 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 उठ. हातापट, हाती तिथं हातापट. महादेवाच्या, महादेवाच्या सोडणार नाही म्हणा मी आता. हा हा, किती दिवस झाले तुम्ही आले?
नाही.
किती झाले सांग पटकन. हा, किती दिवस झाले?
बाबा, मी आहे.
कोण आहे?
BULDHANA जिल्ह्यातील घाटनांद्रा येथील तथाकथित बुवाने एका मुलीच्या अंगातील भूत उतरण्याच्या बहाण्याने तिला जी मारझोड केली, तिचे जे केस उपटले, हा महाराष्ट्र शासनाच्या जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत अनुसूची 1 नुसार गुन्हा आहे. अशा प्रकारे भूत उतरण्याच्या बहाण्याने मारझोड करणे, केस उपटणे, अघोरी उपचार करणे हा गुन्हा असून त्यानुसार तात्काळ त्यावर गुन्हा नोंदवण्यात यावा आणि या बाबास अटक व्हावी अशी मागणी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती करीत आहे.